पुण्यातल्या एकवीस हजार शालेय विद्यार्थ्यांच्या समूह स्वरात मनाचे श्लोक पठणाचा विश्वविक्रम. शनिवार तेवीस फेब्रुवारी सकाळी आठ वाजता एस पी कॉलेज मैदानावर.
गिनीज विक्रमाची नोंद होणाऱ्या या उपक्रमाला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहूया आणि जय जय रघुवीर समर्थ हा जयघोष करूया.
समर्थ व्यासपीठ पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या उपक्रमाचे आयोजक निनाद पुणे, द्वारिका साऊंड आणि ओरायन स्टुडिओज पुणे.
शिवछत्रपतींना मानवंदना देण्यासाठी सरदारांच्या वंशजांकडून भव्य स्वराज्य रथ मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये सरसेनापती वीर बाजी पासलकर स्वराज्य रथाने उपस्थितांचे लक्ष वेधले. पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात हुतात्मा झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करून अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा सुरू झाला. मिरवणुकीचे यंदा सातवे वर्ष आहे. यावर्षी स्वराज सेनापतींचे पंच्याहत्तर रथ त्यात सहभागी झाले होते. हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीर बाजी पासलकर यांच्या पूर्ण पुतळ्याचे उद्घाटन खासदार सुप्रिया सुळे व खासदार अनिल शिरोळे यांच्या हस्ते करण्यात आले. मिरवणुकीत शिवराय आणि मावळ्यांच्या वेशातील अनेक चिमुकले तसेच विविध लेझिम आणि ढोलताशा पथकं सहभागी झाली होती. हजारोंच्या संख्येने पारंपरिक पोशाखात उपस्थित महिला आणि शिवभक्तांनी केलेला जय शिवाजी जय भवानीचा जयघोष अशा पवित्र वातावरणात शिवजयंतीनिमित्त शिवकाल पुनश्च एकदा पुण्यामध्ये अवतरला. मानाचा रथ अशी ओळख असलेल्या हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीर बाजी पासलकर यांच्या या रथात हजारोंच्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. शहाजी राजे आणि जिजामातांनी बाल शिवबांना पालन पोषण करण्यासाठी संपूर्ण जबाबदारी वीर बाजी पासलकर यांना दिली होती आणि हेच या रथाचे वैशिष्ट्य आहे. तसेच संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांची भूमी असल्याने या रथात भजनी मंडळाच्या मुलांना सहभागी करण्यात आले आहे, अशी माहिती सरसेनापती राजाभाऊ विठ्ठलराव पासलकर यांनी दिली.
ना तशी पासलकर वेगळी कर, जास्त शॉट घे, बाईक लगेच देतो करून तुला.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या लाल महालामध्ये हा उपक्रम चालू झालेला आहे. ह्या उपक्रमाला हे सातवं वर्ष आहे आणि हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती त्यांचा मानाचा रथ म्हणून लाखो लोक पुणे शहरामधून सामील झाल्यात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर असणारे सर्व मावळे या रथामध्ये सामील झालेले आहेत. या रथाचं वैशिष्ट्य म्हणजे शहाजी राजांनी आणि जिजाबाईंनी बालशिवबाला पालनपोषण करणे म्हणजे पूर्ण जबाबदारी सरसेनापती वीरबाजी पासलकरांच्यावर दिली होती आणि वीरबाजी पासलकर हे पहिले सरसेनापती आहेत, ही जबाबदारी दिली होती. पहिले संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांची भूमी असल्यामुळं ह्या मुलांना ह्या वर्षी आम्ही सगळ्यांना सहभागी केले.
शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं सर्वात प्रथमतः या ठिकाणी जमलेल्या सर्व तमाम स्वराज्य बांधवांचे या ठिकाणी मी हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीरबाजी पासलकर परिवाराच्या वतीनं आणि समस्त स्वराज्य बांधव परिवाराच्या वतीने या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. गेली सात वर्षापूर्वी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना विश्वव्यापक मानवंदना देण्याची एक संकल्पना या ठिकाणी पुढे आली आणि ती संकल्पना या ठिकाणी पुढे येत असताना याच्यामध्ये प्रामुख्याने सिंहाचा वाटा असणारा पासलकरी परिवार आणि स्वराज्याच्या काळापासून वीरबाजी पासलकरांचं स्वराज्यासाठी असलेलं योगदान आणि त्या योगदानाच्या प्रती या ठिकाणी ठाईभाव ठेवून या ठिकाणी समस्त पासलकर परिवार या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना विश्वव्यापक स्वरूपाची मानवंदना देत असताना सुरुवातीला या ठिकाणी पाच स्वराज्य बांधव परिवारांच्या वतीने या ठिकाणी ही मानवंदना देण्याचं ठरलं आणि याच्यामध्ये अग्रणी भूमिका असणारे सरसेनापती वीरबाजी पासलकर, त्यानंतर कान्होजी नाईक जेधे, नाईक बांदल येसाजी कंक आणि नरवीर तानाजी मालुसरे. परंतु मला या ठिकाणी प्रामुख्यानं सांगायचंय, हा सोहळा सहा सात वर्षापूर्वी जेव्हा याच ठिकाणाहून आणि या जिजाऊ महालामधून सुरू झाला त्यावेळी या ठिकाणी अग्रणी या पाचही रथांना या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सगळ्यात पहिला अश्वारूढ पुतळा या ठिकाणी एस एस पी एम एचच्या प्रांगणामध्ये आहे आणि ती देखील भूमिका या ठिकाणी प्रामुख्याने या पासलकर परिवारानं ती पार पडलेली आहे. अन्य मंडळी या ठिकाणी या स्वराज्य कार्यामध्ये सहकार्य करत असताना देखील या ठिकाणी छत्रपतींच्या बरोबर वीरबाजी पासलकरांचं ज्या स्वरूपाचं योगदान होतं आणि पहिलं बलिदान ते या ठिकाणी दिलं गेलं, त्याच पद्धतीनं हा शिवमहोत्सव साजरा करत असताना या पासलकर परिवारानं देखील या ठिकाणी अग्रणी भूमिका बजावलेली आहे.